सध्या मोंथा चक्रीवादळाचं संकट महाराष्ट्रावरती घोंगावतंय. या चक्रीवादळाचं रूपांतर आता तीव्र वादळामध्ये झालंय. सध्या मोंथा चक्रीवादळ ताशी 18 किलोमीटर वेगाने आंध्र प्रदेशमधल्या विशाखापट्टणमकडे सरकतंय. पण हे वादळ आंध्र प्रदेशमध्ये धडकत असलं तरी या चक्रीवादळाचा फटका देशातल्या 9 राज्यांना बसणार आहे, ज्यामध्ये महाराष्ट्राचा सुद्धा समावेश आहे. मोंथा चक्रीवादळामुळे महाराष्ट्रात पुढचे 3 दिवस मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे बंगालच्या उपसागरातल्या चक्रीवादळासोबतच पूर्व मध्य अरबी समुद्रातही एक डीप डिप्रेशन तयार झालंय. त्याचा परिणाम म्हणून राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळं सध्या राज्यावरती पावसाचं दुहेरी संकट असल्याचं चित्र आहे. पण मोंथा चक्रीवादळाचा फटका राज्यातल्या कोणकोणत्या भागांना बसणार आहे, हवामान विभागाने कोणत्या जिल्ह्यांना कोणता अलर्ट दिलाय, येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रातलं वातावरण कसं असणार आहे, सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. मागच्या काही दिवसांपासून बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं होतं. हवामान विभागाने या कमी दाबाच्या क्षेत्राचं रूपांतर चक्रीवादळामध्ये होऊ शकतं असा अंदाज वर्तवला होता. सोमवारी 27 ऑक्टोबरच्या पहाटे नेमकं तसंच घडलं. या कमी दाबाच्या क्षेत्राचं मोंथा चक्रीवादळामध्ये रूपांतर झालं आणि नंतर हे चक्रीवादळ तीव्र बनलं. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार हे चक्रीवादळ सध्या ताशी 18 किलोमीटर वेगानं विशाखापट्टणमच्या दिशेनं सरकतंय. काकीनाडा आणि मछलीपट्टणमच्या किनाऱ्याजवळ पोहोचल्यावरती हे वादळ आणखी तीव्र होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळं आंध्र प्रदेशमध्ये दक्षिण रेल्वेनं जवळपास 54 रेल्वे गाड्या रद्द केल्यात. आता हे चक्रीवादळ जरी आंध्र प्रदेशमध्ये असलं तरी त्याचा फटका आंध्र प्रदेशसोबतच ओडिशा, तेलंगणा, तमिळनाडू, केरळ, कर्नाटक, छत्तीसगड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान आणि झारखंड या राज्यांना बसणार आहे. मोंथा चक्रीवादळाचा महाराष्ट्रावरती होणारा परिणाम म्हणजे महाराष्ट्रामध्ये पुढचे 3 दिवस म्हणजे 28 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबर दरम्यान मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. हवामान विभागाच्या म्हणण्यानुसार मोंथा चक्रीवादळ आंध्र प्रदेशमधल्या किनारपट्टी भागात धडकल्यावरती पश्चिम मध्य आणि आग्नेय बंगालच्या उपसागराच्या नैऋत्य भागातून उत्तर वायव्येकडे सरकू शकतं. याचा परिणाम म्हणून राज्यामध्ये विदर्भात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार 28 ते 30 ऑक्टोबर दरम्यान विदर्भामध्ये ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता असून ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडण्याचा अंदाज आहे. मंगळवारी 28 ऑक्टोबरला हवामान विभागाने नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ, अमरावती, बुलढाणा, वाशिम आणि अकोला या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट दिलाय. पण बुधवारी विदर्भातला पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. बुधवारी 29 ऑक्टोबरला यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या 3 जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. बुधवारी या 3 जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.
गुरुवार 30 ऑक्टोबरचा अंदाज सांगायचा तर अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट कायम असणार आहे. मोंथा चक्रीवादळाचा संभाव्य धोका लक्षात घेत विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्यांच्या आपत्कालीन यंत्रणांना सज्ज राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळं पुढचे 3 दिवस विदर्भातल्या शेतकऱ्यांनी पावसाचा अंदाज आणि आपापल्या भागातला अलर्ट विचारात घेऊन शेतीची कामं करावी असं आवाहन हवामान विभागाने केलंय. आता राज्यावर फक्त मोंथा चक्रीवादळाचं सावट आहे आणि त्याचा फटका फक्त विदर्भाला बसणार आहे असंही नाही. मोंथा चक्रीवादळासोबतच सध्या अरबी समुद्रामध्येही डीप डिप्रेशन म्हणजे कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे. हवामान तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार 18 ऑक्टोबरच्या आसपास आग्नेय अरबी समुद्रामध्ये हे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं होतं. लक्षद्वीपच्या जवळ असताना 22 ऑक्टोबरला या कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता वाढून त्याचं रूपांतर डिप्रेशनमध्ये झालं. मागच्या 5 दिवसांमध्ये या डिप्रेशनने अरबी समुद्रातून वायव्य, उत्तर, पश्चिम, दक्षिण आणि पुन्हा उत्तर अशा दिशेने प्रवास केला. सध्याच्या घडीला हे डिप्रेशन मध्य पूर्व अरबी समुद्रामध्ये सक्रिय आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र सध्या मुंबईच्या नैऋत्य दिशेला जवळपास 660 किलोमीटर अंतरावरती आहे. सध्या हे क्षेत्र ईशान्येकडे सरकतंय. आता मागच्या एवढ्या दिवसांपासून समुद्रामध्ये सक्रिय असूनही या डिप्रेशनची तीव्रता वाढत नाहीये. या डिप्रेशनचा वरचा भाग कमी दाब आणि जास्त दाबाच्या पट्ट्यांमधल्या क्षेत्रामध्ये अडकलाय, ज्याला कॉल रिजन असंही म्हणतात. या रिजनमध्ये वाऱ्यांचा प्रवाह कमी असतो, त्यामुळं हे कमी दाबाचं क्षेत्र जमिनीकडे न सरकता अरबी समुद्रावरच रेंगाळतंय असं हवामान विभागाचं म्हणणं आहे. या अरबी समुद्रातल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळं पुढचे 3 ते 4 दिवस कोकणच्या किनारपट्टीसह पालघर आणि मुंबईमध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्यानंतर राज्यामध्ये 5 नोव्हेंबर नंतर काही प्रमाणावरती थंडी वाढायला सुरुवात होण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रातल्या या कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम म्हणजे पुढचे 2 ते 3 दिवस कोकण किनारपट्टीसह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या काही भागामध्ये पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता आणि ताशी 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. मंगळवारी 28 ऑक्टोबरला हवामान विभागाने पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, पुणे, पुण्याचा घाटमाथा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, अहिल्यानगर, बीड, नाशिक, संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलाय. बुधवारी 29 ऑक्टोबरलाही पावसाचा जोर कायम राहणार असून नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर, नाशिक, पुणे, सातारा, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना येलो अलर्ट कायम आहे.
गुरुवारी 30 ऑक्टोबरला मात्र पावसाचा जोर काही प्रमाणावरती कमी होण्याचा अंदाज आहे. गुरुवारी फक्त पालघर, नाशिक, नाशिकचा घाट परिसर, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. उर्वरित विदर्भाचा काही भाग सोडला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ग्रीन अलर्ट असणार आहे. त्यामुळं पुढचे 3 दिवस पावसाच्या दृष्टीने महत्त्वाचे असणार आहेत. हवामान विभागाचा अलर्ट आणि आपल्या भागातली पावसाची स्थिती बघूनच घराबाहेर पडण्याचा सल्ला हवामान विभागाने दिलाय. तुमच्या भागातली पावसाची स्थिती कशी आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.